दिल्लीच्या काळजीवाहू मुख्यमंत्री आतिशी आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. सकाळी अकरा वाजता त्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. उपराज्यपाल व्ही के सक्सेना यांच्याकडे त्या आपला राजीनामा सुपूर्द करणार आहेत. तर दिल्लीच्या काळजीवाहू मुख्यमंत्री आतिशी आज आपला राजीनामा देतील. सकाळी अकरा वाजता त्या उपराज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्द करणार आहेत. तर दिल्लीतील दिल्लीतील या सर्व घडामोडींचा अधिकचा आढावा घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, दिल्लीमध्ये आता हालचालींना वेग आलेला आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार याची प्रत्येकालाच उत्सुकता आहे आणि अमित शहा आणि जे पी नड्डा यांची देखील आज बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते.
प्राची, निश्चितच सत्तावीस वर्षांचा दुष्काळ बाजूला केल्यानंतर आता भाजपनं दिल्लीमध्ये आपली सत्ता स्थापन केली असं आपण म्हणू शकतो. कालचा निकाल भाजपसाठी आणि विशेषतः भाजपच्या नेतृत्वासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहा वर्ष केंद्रात सत्ता असून सुद्धा दिल्लीमध्ये मात्र आपलं सरकार नाही. ही सल केंद्रातल्या नेत्यांना होती, मोदींना होती, शहांना होती, ती सल आता बाजूला झाली आहे. दुसरा मुद्दा यामध्ये चर्चेचा ठरतोय तो म्हणजे आता दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण असेल. सातत्यानं चार ते पाच नावं पुढे येत आहेत, त्यामध्ये साहेबसिंग वर्मा असतील किंवा इतर काही महत्त्वाची नावं असतील, यांची सातत्यानं चर्चा होते. साहेबसिंग वर्मा यांचे चिरंजीव, माफ करा, Parvesh varma, Parvesh varma यांच्या नावाची सुद्धा सातत्यानं चर्चा होते. खरं तर काल जेव्हा निकाल घोषित झाले तेव्हा Parvesh varma यांनीच खऱ्या अर्थानं जाऊन पहिल्यांदा अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठतम नेते आहेत, त्यांची भेट घेतली आणि खरं तर त्यांच्याच नावाभोवती हे सगळं कालपासून चर्चेचं जे काही चर्चा आहे ती फिरते. खरं तर Parvesh varma यांनी Aravind Kejriwal आंचा पराभव केला. सगळ्यात मोठे जायंट किलर म्हणून हे केजरीवाल यांच्या पराभवानंतर प्रवेश सिंह वर्मा हे समोर आले होते. परंतु त्यांच्या सोबतच जर आपण पाहिलं तर भाजपचे दिल्लीतले इतरही काही महत्त्वाचे नेते आहेत, त्यांची देखील नावं या या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री पदासाठी प्रामुख्याने पुढे येत आहेत. जर आपण वरकरणी प्रायमाफेसी पाहायला गेलं तर प्रवेश सिंह वर्मा यांच्यासह विजेंद्र गुप्ता आहेत, जे भाजपच्या नेत्यांपैकी प्रमुख एक आहेत, सतीश उपाध्याय आहेत, आशिष सूद आहेत, महिला नेत्यांपैकी रेखा गुप्ता आहेत आणि Kailasg Gehlot आहेत. ही जी काही महत्त्वाची नेते मंडळी आहेत त्यांचं प्रामुख्यानं नाव येते. खरं तर यामध्ये Kailasg Gehlot यांच्या नावाचा आपण उल्लेख करायचा झाला तर Kailasg Gehlot हे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत. तर केवळ इतकंच नाही तर सातत्यानं जी जागा निवडून येत होती त्या जागेवरून त्यांना हटवण्यात आलं, त्यांना दुसरा मतदारसंघ देण्यात आला आणि सर्वाधिक मुस्लिम पॉप्युलेशन असलेल्या ज्या भागातून मतदारसंघातून Kailasg Gehlot हे बहुसंख्य मतांनी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतांनी मतं घेऊन ते या ठिकाणी निवडून आलेले. त्यामुळे चॅलेंजिंग फॅक्टर म्हणून ज्या नेत्यांकडे पाहिलं जातं, चॅलेंजिंग जागा त्यांना देण्यात आल्या होत्या, अशा कुठल्या तरी नेत्याची या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागते का हे देखील पाहावं लागणार आहे. भाजपचं जर आपण गेल्या काही वर्षातलं कल्चर पाहिलं तर ज्या व्यक्तीच्या नावाची सर्वाधिक चर्चा असते त्या व्यक्तीचं मुख्यमंत्रीपद फारसं घोषित झालंय असं आत्तापर्यंत आपण पाहिलं नाही. महाराष्ट्रात त्याला अपवाद ठरलाय. मात्र सरप्रायझिंग चेहरे देण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या भाजपकडनं आता दिल्लीसारख्या महत्त्वाच्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा कोणावर सोपवली जाते हे देखील पाहावं लागणार आहे, कारण समोरच्या बाजूला आम आदमी पक्षासारखा एक प्रमुख पक्ष आहे, Aravind Kejriwal आहेत जे सातत्यानं राष्ट्रीय पातळीवरती पर्याय म्हणून उभे राहताना पाहायला मिळत होते.
नक्कीच ओम, तर भाजपनं हा ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे, त्यामुळे दिल्लीची धुरा नेमकी कुणाच्या हातात जाणार याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत.
मात्र दिल्लीतच होम पिचवरतीच त्यांचा पराभव झाल्यामुळे आता त्यांचं राष्ट्रीय
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.